हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी. न्यूज अनकटच्या मालिकांच्या घरात या सेगमेंटमध्ये तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. मंडळी, न्यूज अनकट घेऊन येते एक नवीन सेगमेंट, मालिकांच्या घरात. तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक घरांमध्ये मालिका हा प्रत्येक घराचा खरं तर अविभाज्य भाग आहे. पण असं असताना ही मालिकांची घरं नेमकी कशी असतात, या मालिकांच्या घरांमध्ये म्हणजे या मालिका जिथे शूट होतात, ज्या ठिकाणी याचं सगळं शूटिंग चालतं, तर ती सगळी ठिकाणं कशी असतात, तिथे काय काय मजा असते, तिथे कलाकार काय काय धमाल करतात, कसं काम करतात, त्यांना काय गोष्टींचा सामना करावा लागतो आणि खूप साऱ्या गमती जमती, असा एकूणच सगळा माल मसाला घेऊन लवकरच आम्ही तुमच्या समोर येतोय. आणि आज आत्ता आम्ही निघालोय थेट कोल्हापुरात. कुठे? थेट कोल्हापुरात. चला तर मग जाऊया थेट कोल्हापुरात. नमस्कार, मी अश्विनी. न्यूज अनकटच्या मालिकांच्या घरात या सेगमेंटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला लक्षात आलं असेल की कुठे आहे आता. येस, मी आहे कोल्हापुरात आणि अंबाबाईच्या दारात. कारण आपण आपल्या या सेगमेंटची सुरुवात करतोय अंबाबाईच्या दारात तिला साकडं घालून. कारण इथे अंबाबाईचं दर्शन करून आपण थेट जातोय तुळजाभवानीच्या दर्शनाला. कारण म्हणजे तुळजापूरला जाणार नाही आहोत आपण, पण अख्खं तुळजापूर इथे बसवलंय ना चित्रनगरीमध्ये. कारण बहुरूपी प्रोडक्शन प्रस्तुत आणि Colors Marathi प्रस्तुत आई तुळजाभवानी नावाची मालिका आता कोल्हापूरमधल्या चित्रनगरी येथे शूट होतीये. आपण आपल्या या पहिल्या एपिसोडची सुरुवात करत आहोत आई तुळजाभवानीच्या सेटवरून. चला तर मग मंडळी, जाऊया तिकडे. मालिकेचे डीओपी गणेश कांबळे आता आपल्यासोबत आहेत. गणेशजी, तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार.
तर तुमचा या बाबतीतचा अनुभव कसा आहे?
तसं बघायला गेलं तर सेटवरच्या बारीक बारीक गोष्टी, कॅमेरा लावण्यापासून ते सगळ्या गोष्टी, आर्टिस्टपासून त्या काळामध्ये काय काय घडलेलं आहे, काय काय गोष्टी आहेत, त्याच्यावरती कॅमेरा लावणं, डिरेक्टरने काय सांगितलं आहे आणि काय सीन शूट करायचं आहे, त्याच्यानंतर त्याच्यावरती जे डिस्कशन झाल्यानंतर कॅमेराच्या पद्धतीने ज्या अँगल लावतो आपण त्याच्यावरती ती फ्रेम सजवणं आणि मग त्याच्यानंतर डिरेक्टर सरांनी ते त्या डिरेक्टर सरांना ते इनपुट देणं ते खूप गरजेचं आहे.
हम्म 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 राईट.
आणि अनुभव तर आहेचच, पण मायथो शोमध्ये कुलस्वामिनी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी हा शो करायचा म्हणजे जरा थोडंसं वेगळं वाटलं की बाबा नाही, प्रेशर आहे थोडंसं.
प्रेशर येतो खूप जास्त, कारण लोकांच्या भावना जोडलेल्या असतात या सगळ्याशी.
हो, भरपूर काही काही आहे. म्हटलं हे करायचं कसं होणार, काय होणार, ह्याच्यावरती पण कळेना काय नाही. म्हटलं आता त्या काळी काय घडलेलं आहे, कसं करायचं, काय करायचं, ह्याच्यावरती काही कल्पना नव्हती आम्हाला. पण आता ते करायचं, प्रोड्युसर चांगले आहेत, डिरेक्टर चांगले आहेत, युनिट चांगलं असल्यामुळे ते पण कम्फर्ट झोन जो आहे युनिटचा सगळ्यांचा चांगला असल्यामुळे ते पण करायला मजा येते जरा.
अगदीच. आणि चॅनलही मुळात फार उत्तम पद्धतीने सपोर्ट करते आणि फार छान खरं तर हा शो जातोय.
हो, खूप खूप उत्तम आहे, खूप छान.
कारण मी मगाशी जे म्हणाले की खरं तर करता धरता, कारण इथे काय काय म्हणूया आपण, तुम्ही कोणत्या अडचणींचा सामना करताय किंवा इथे काय गोष्टी घडतायत हे बाहेर प्रेक्षकांना माहीत नसतं. व्हिज्युअली फ्रेम काय दिसते आणि कॅमेऱ्याच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत कसं पोहोचतं हे खूप महत्वाचं असतं. आणि मला वाटतं याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा रोल हा डीओपीचा असतो.
नाही, प्रेशर तर असतंच, प्रेशर सगळ्यांनाच आहे.
लोकांचं असतं की टीमचं असतं?
नाही नाही, प्रेशर टीमचं नाही, लोकांचं नाही, कोणाचं नाही, पण मुळात लोकांना दाखवणं हे आपल्याला जमलं पाहिजे.
हा, नैतिक प्रेशर.
ह्याच्याकडनं त्या बारीक बारीक गोष्टी सेटवरच्या, त्याच्यानंतर लोकांचं म्हणण्यापेक्षा लोकांच्या भावनावरती दुखावलं नाही गेलं पाहिजे, असं आपण शूट केलं पाहिजे.
व्हेरी ट्रू.
त्याच्यानंतर सीन शूट करताना मागे पुढे, मागच्या पुढच्या सगळ्या गोष्टी बघून बघून सीन शूट करावा लागतो, त्याच्यावरती खूप लक्ष द्यावं लागतं.
बरोबर आहे.
त्यामुळे थोडंसं प्रेशर वाटतं थोडंसं, पण ठीक आहे. पण शो आई तुळजाभवानीचा असल्यामुळे थोडंसं काय रिलॅक्स वाटतं, काय वाटत नाही तेवढं.
देव घरचंच आहे आपलं, असा एक फील असेल ना?
हो, मजा येते.
वा वा वा. मग मला खूप एक आता मी टेक्निकल वाली नसल्यामुळे बरं का, आम्ही आपले बोलायचेच पैसे घेणारी माणसं आहोत, त्यामुळे मंडळी टेक्निकल नॉलेज जरा थोडंसं काही मिळते का बघूया आपण.
हां.
बेसिकली काय होतं की जसं मी म्हणाले की ही पौराणिक मालिका आहे, तर इथे छान दिसावं स्क्रीनवर म्हणून काही कॉम्प्रोमाइजेस करता का? की <laughs> I mean पात्रांसोबत किंवा ओव्हरऑल सगळ्याच्या सोबत काही कॉम्प्रोमाइजेस होतात का?
नाही नाही नाही, तसं काही नाही, नाही नाही नाही. आम्ही सगळ्यांना मी कॅमेरा टीमचा असल्यामुळे मी सगळ्यांना चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि
हा, पण मूळ याच्यासोबत काही कॉम्प्रोमाइजेस केले जात नाहीत.
नाही, कधीच नाही, असं काही नाही.
Good good good. ओके. सो तुम्हाला असा काही, जसं मी मगाशी दिग्दर्शकांना सुद्धा विचारलं होतं की जेव्हा आपण असे खूप बऱ्याचदा काय होतं ना की आपण प्रोजेक्टकडे, कोणत्याही प्रोजेक्टकडे एक प्रोजेक्ट म्हणून बघतो, कमर्शियली बघतो, पण जेव्हा अशा काही मालिका असतात ज्या की तुम्हाला कुठेतरी तुमच्या रोजच्या जगण्यात रिलेट करणाऱ्या गोष्टी आहेत, कारण रोजच आपण देवीला नमस्कार करतो, आपल्या घरात देव्हाऱ्यामध्ये देवीची मूर्ती असते, फोटो असते, सो हे आपल्याला इमोशनली कुठेतरी बांधून ठेवणारी गोष्ट असते, तर तसा काही फील येतो तुम्हाला?
येस. हो हो हो. नाही, शो करताना वाटलं होतं, पहिल्या दिवसापासून वाटलं की आई तुळजाभवानीचा शो करतोय, त्यामुळे थोडी एक अटॅचमेंट आहे की बाबा एक मायथो शो आहे पण आणि आई तुळजाभवानीचा आहे, त्यामुळे एक तो फील ओव्हरऑल आहे की एखादा प्रत्येक शॉट म्हणजे कॅमेरावर एक सीन करताना त्यातला एक शॉट जरी राहिला तरी आपल्याला वाटतं की नाही, हा शॉट घ्यायला पाहिजे होता, कारण हा महत्त्वाचा आहे आणि कुठेतरी हे मिसिंग आहे.
हा, हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
त्यावरती आमची चर्चा पण होते, डिरेक्टर सरांची चर्चा होते, माझी होते आणि युनिटबरोबर पण आमचं सगळं काही व्यवस्थित असल्यामुळे ते थोडंसं फिलिंग्स आहेत त्या की बाबा नाही, हे झालं पाहिजे, हे केलं पाहिजे.
हम्म. हम्म. वा, क्या बात है. सही. म्हणजे आपण म्हणतो ना की दुसऱ्याच्या घरात लग्न असल्यावर आपण जाऊन काम करणं आणि घरच्या लेकीचं लग्न असल्यावर काम करणं, हा फरक बहुधा काहीतरी तुम्हाला फील होत असावा.
फरक आहे, आहे. हो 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 हो.
सर, मजा आली तुमच्याशी बोलून. तुमच्या या शोला, तुमच्या कामाला आमच्या संपूर्ण टीमकडनं आभाळभर शुभेच्छा. Thank you so much. तुम्हाला दिसतच असेल आता मागच्या बाजूला माझा इतका भला मोठा सेट आहे. हा सेट आहे कलर्स मराठीवरच्या आई तुळजाभवानी या मालिकेचा आणि माझ्यासोबत आता आहेत एपिसोड डिरेक्टर विक्रम पाटील. विक्रमजी, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आमच्या सेगमेंटमध्ये. विक्रमजी, खरं तर ही मालिका तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, आराध्य देवता जिला म्हटलं जाते, त्या आई तुळजा भवानीच्या जर्नीवरती किंवा तिच्या ओव्हरऑल आयुष्यावरती आधारित ही मालिका आहे. तर एक दिग्दर्शक म्हणून तुमच्यासाठी किती चॅलेंजिंग आहे, कारण ही एक पौराणिक मालिका आहे, तर प्लीज जरा त्याच्याबद्दल.
म्हणजे मेन डिरेक्टर मकरंद माने सर यांनी हा सगळा डोलारा उभा केला.
माने.
त्यांच्या नुसार आम्ही त्यांनी दिलेला पॅटर्न सेट केला, तो आम्ही पुढे चालवतो. तर खरं तर प्रत्येक मालिका ही चॅलेंजिंग असतेच, त्यात आई तुळजाभवानी ही मालिका चॅलेंजिंग या अर्थाने आहे, कारण हे आपल्या अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे आणि त्या दृष्टिकोनातून बऱ्याच लोकांच्या भावना कनेक्टेड आहेत.
एक्झॅक्ट.
आपणही प्रत्येकजण कनेक्टेड आहोत देवीला. सो प्रत्येक गोष्ट करताना ती ती ज्वेलरी असेल देवीची किंवा आमच्या इथे आम्ही पूजासुद्धा आई तुळजाभवानीची पूजा करतो सकाळी आणि मग त्या पद्धतीने दिवसाची आमच्याकडे सुरुवात होते.
ओ, क्या बात है.
गाणी आम्ही देवीची लावतो सकाळी, कारण एक माहोल सेट होतो, एक वातावरण तयार होतं.
अच्छा, वा. हा हा हा.
आणि प्रत्येकाने इथे कोणी ना कोणी, जसे डिरेक्टर असतील, DOP असतील, आर्टिस्ट असतील, प्रत्येकाने आई तुळजाभवानी या कॅरेक्टरबद्दल त्यांची महती आपली जी ती सगळी वाचलेली आहे, गाथा पण वाचलेली आहे.
हम्म.
सो अभ्यास पूर्णपणे प्रत्येकाचा आहे, म्हणजे पटकन असं काहीतरी केलं असं नाही होत, तर प्रत्येक गोष्टीवरती आमची क्रिएटिव्हली चर्चा होते.
हम्म. हम्म.
प्रोड्युसर्स असतील, आता शशांक शेंडे, मकरंद सर किंवा आमच्या नीता मॅडम, आम्ही सगळे एकत्र येऊन सगळी चर्चा करतो त्याच्यावरती.
वा. हो. नीता मॅडम. हम्म. वा वा.
प्रत्येक एपिसोडवरती आमची चर्चा होते की कारण प्रत्येक सगळे आर्टिस्ट असल्यामुळे ह्या प्रोजेक्टची खासियत हीच आहे की प्रत्येकजण आर्टिस्ट आहेत, कलाकार आहेत.
खरंय. हम्म.
ते फक्त प्रोड्युसर म्हणून या गोष्टीकडे पाहत नाहीत, तर एक आर्टिस्ट म्हणून या गोष्टीकडे पाहतात.
हम्म. वा.
म्हणजे आपल्याकडून एक छान काहीतरी लोकांना पाहायला मिळावं, लोकांपर्यंत ती गोष्ट पोहोचावी, त्यासाठी प्रत्येकजण काम करत असतो.
हम्म. म्हणजे फक्त कमर्शियल अप्रोचच नाहीये, तर सेन्सिबल पद्धतीने, कारण हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, या पद्धतीने तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे किंवा या कथेकडे बघता असं आपण म्हणूया.
येस येस हो येस हो,
प्रेशर जाणवतं, कारण <laughs> एकही चुकीला माफी नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही. प्रेशर काय होतं तसं या गोष्टीने, कारण शब्द
हा, अर्थात.
तो लहेजा, ती भाषा, तो पेहराव, ते काय काय लोकांच्या भावना इतक्या कनेक्टेड असतात की लोक फार श्रद्धेने पाहतात आणि आपणही त्या श्रद्धेने करतच असतो प्रत्येक गोष्ट.
अगदी अगदी. अगदीच.
सो ती त्यांच्या श्रद्धेला कुठे धक्का नाही लागला पाहिजे आणि त्यांना जे अपेक्षित आहे ते ते पोहोचलंच पाहिजे.
हे खूप महत्वाचं आहे.
बऱ्याचदा असं होतं, आम्हाला काही सीन करताना आमच्याही अंगावर काटे येतात की खूप इमोशनल सीन असतात काही वेळा, महादेव पार्वती यांचे देवांचे सीन करताना.
वा.
आत्ताच आम्ही राज्याभिषेक सोहळा पार पाडला.
हो.
डेली आमच्याकडे 60 लोक होती डेली, म्हणजे सतत आम्ही एक 5 ते 6 दिवस कंटिन्युअस आम्ही 60 लोकांसोबत काम करत होतो.
ओ, क्या बात है. क्या बात है.
आणि तुम्ही पाहालच तो एपिसोड, तुम्हाला सगळ्यांना आवडेलच तो.
येस, नक्कीच.
आणि नक्की आम्हाला कळवा तुमच्या थ्रू आणि लोकां थ्रू आम्हाला कळवा की कशा पद्धतीने तुम्हाला वाटलाय तो सोहळा, देवी आईचा राज्याभिषेक सोहळा झाला.
अगदी अगदी अगदी.
सो प्रेशर तेच असतं की इतक्या लोकांना सांभाळायचं आहे, ते वेळेत पूर्णही करायचं आहे आणि ते लोकांना आवडलंही पाहिजे, लवेबलही झालं पाहिजे.
ॲब्सोल्युटली.
सो ती एक असते जबाबदारी आहेच.
सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली आपल्याकडे बऱ्याचदा खूप वेगवेगळे प्रयोग केले जातात किंवा अशा गोष्टी केल्या जातात जनरली की ज्यामुळे खरं तर लोकांच्या भावना दुखावतील म्हणण्यापेक्षा मग ते लोकांना वाटतं की अरे नाही नाही नाही, समथिंग is missing. So ते असं याची काळजी घेता तुम्ही लोक?
हा, प्रचंड, म्हणजे ती घ्यावीच लागते. आणि त्यासाठी एक कोर टीम आहे जी रिसर्च करते, रिसर्च टीम आहे, चॅनलची टीम आहे पूर्ण कलर्स मराठीची.
ग्रेट. वा.
ती म्हणजे कुठलीही गोष्ट अशी नाही आहे की कोणाला तरी सुचलं आणि केलं असं नाही होतं.
हम्म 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 हम्म.
त्यामागे एक मोठी टीम आहे जी चॅनलची आहे, ते सगळेजण या गोष्टीवरती काम करतात. सो आमचे क्रिएटिव्ह आहेत, लेखक आहेत, ही टीम मोठी आहे. ती त्या त्या टीमचं एक वेगळं काम चालू असतं आणि त्याच्यावरती पण आम्हालाही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतो आम्ही, की आम्हालाही जर वाटलं की हे नाही आहे, काहीतरी चुकतंय यामध्ये.
हम्म हम्म.
म्हणजे साधी गोष्ट सांगेन मी की पूजा, आता हा जो सेटअप आहे, हा सेटअप पण आम्ही असाच नाही लावत, याच्यावरती पण चर्चा खूप होते.
हम्म. ओ,
सारीपाट आहे, आत्ताच आम्ही एक सारीपाटाचा सीन करतो, तो सारीपाट आहे तो ऑथेंटिक कसा असावा ह्याच्यावरती गेले 2-3 दिवस आमची चर्चा चालूच आहे.
हम्म.
म्हणजे अशा पण गोष्टी आहेत की जे लोकांना नॅचरल वाटलं पाहिजे, त्यांना ती गोष्ट जर तशी मिळाली, म्हणजे आपण स्वाभाविक आपण एखादी गोष्ट आपण तशीच्या तशी या मंदिरात जी पाहिली आहे ती आपल्याला जर टीव्हीवरती पाहायला मिळेल तर आपल्याला ते असं होतं ना की अरे मी तिथे दर्शन घेऊन आलो, मला मिळालं.
क्या बात है. हम्म. हा, बरोबर आहे.
सो त्या गोष्टीसाठी खूप आम्ही जेन्युअनली ते काम करत असतो. सो आहे ते बर्डन थोडंसं.
क्या बात, क्या बात. मगाशी तुम्ही म्हणालात विक्रमजी की खरं तर कित्येक प्रसंग उभे करताना इथे टीव्हीच्या माध्यमातून किंवा स्क्रीनच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचवताना बऱ्याचदा असं होतं की एक माणूस म्हणून आपण ते सगळं करत असताना कुठेतरी आपल्याही अंगावर शहारा येतो आणि ते फील होतं. तर किंवा समटाईम्स आपण फील होतं ह्या खूप खरं तर सोफिस्टिकेटेड शब्द आहे असं म्हणूया, पण कधी कधी काही साक्षात्कार होतात, असं काही झालंय?
असं माझ्या बाबतीत नाही झालंय, पण हा तुम्ही हा प्रश्न आवर्जून अभिजित श्वेताचंद्रला विचारा, जे आमचे महादेवाचं कॅरेक्टर आहे, त्यांच्याकडे तुम्हाला उत्तम याचं उदाहरण आहे आणि त्याला खरंच तो साक्षात्कार झाला आहे.
जे शंकराचा रोल करतायत, हा महादेवाचा.
सो माझ्या बाबतीत अजून तरी नाही झालं, पण हा एक पॉझिटिव्ह एनर्जी खूप आहे ह्या सेटवरती.
क्या बात है, क्या बात है,
आमच्या माणसं सगळी, आमचं युनिट इतकं उत्तम आहे आमचं खरंच मुळात, त्यामुळे सपोर्टिव्ह आहेत सगळे.
क्या बात है. अगदी अगदी अगदी.
सो ती एक एनर्जी आमच्याकडे आहेच, ती आईचा आशीर्वाद असेल आम्हा सगळ्यांवरती. सो पॉझिटिव्हिटी आमच्या सेटवर सतत आहे.
वा, क्या बात है, क्या बात. या निमित्तानं आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांनी आत्तापर्यंत आमच्यावर खूप प्रचंड इतकं प्रेम दिलं आम्हाला. सतत आमची मालिका पाहतात कलर्स मराठीवरती दररोज रात्री 9 वाजता. आणखीन असंच प्रेम करत राहा आमच्यावरती आणि आम्हाला तुमचे आशीर्वाद असेच देत राहा. काही चुकलं तर कान पिळाच आमचे, पण समजून सांगा, अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आणि असाच आम्हाला सपोर्ट देत राहा. धन्यवाद.
वा वा. मी या निमित्तानं प्रेक्षकांना इतकंच सांगेन की आपल्या आराध्य देवतेवरती खरं तर ही मालिका होतीये, फार उत्तम पद्धतीने मालिका जातीये, लोकांना ती आवडतीये.
Thank you, thank you so much.
आणि असं म्हणतात की प्रेक्षक हे तुमचे मायबाप असतात, तर मायबाप म्हणून एखादी चूक झाली असेल तर ती पदरात घ्यायची ताकद प्रेक्षकांमध्ये असते, त्यामुळे तुमची चूक भूल नक्कीच पदरात घेतली जाईल. त्यामुळे तुम्ही फक्त उत्तम काम करा, उत्तम प्रेक्षकांना द्या, ते भरभरून प्रेम करतील तुमच्यावर.
Yes,
आमच्या संपूर्ण टीमकडनं तुम्हाला आभाळभर शुभेच्छा.
thank you, thank you so much.
Thank you. मंडळी, आत्ता माझ्यासोबत आहे उशांक म्हात्रे. हा इतका सुंदर देखणा सेट जो काही तुम्हाला दिसतोय ना, तो उशांक आणि त्याच्या सगळ्या टीमने अत्यंत मेहनतीने कष्ट करून बनवला. जरा त्या एकूणच या सगळ्या त्याच्या सेटची ना एक जरा छोटीशी सैर करून येऊया आपण उशांक सोबत. उशांक, प्लीज आम्हाला तुझ्या सेटबद्दल जरा थोडं सांगशील की काय पद्धतीने तू काम केलंयस, कारण हे कमाल देखणं दिसतंय, इतक्या बारकाईने केलेल्या गोष्टी दिसत आहेत या सगळ्या, तर प्लीज जरा याच्याबद्दल सांगशील आम्हाला.
येस, नक्कीच. ॲक्च्युली हा जो सेट आहे हा उभारताना आम्ही ह्या गोष्टीची खूप काळजी घेतली आहे की हे आताचं जसं डिजिटलमध्ये बनवलं जातं की कागदाने किंवा मग थर्माकोल. येस, करेक्ट.
थर्माकॉलने, हा
तर मग ते केल्यानंतर ना एक त्याची हलकी वेगळीच शायनिंग किंवा मग एक वेगळा टच त्याचा कळून येतो.
लक्षात येतो की it's thermocol.
हा, थर्माकोल. पण हे जर तुम्ही बघितलं ना तर त्यावेळेसचं डिझाईन काढून आणि आम्ही लिटरली इकडे कोल्हापुरात महालक्ष्मीचं मंदिर आहे.
हा हो माहिती.
हा, खूप ऑब्विसली सगळ्यांनाच माहिती असणार.
<laughs> हे कोणाला माहित नाही.
तर तिथे जाऊन आहे ना दगडावर जी शिलालेख आहे त्याचा आम्ही जाऊन ना बघितलं, त्याच्यानंतर त्याचे फोटोज वगैरे काढले.
हा हा हा. वाव, क्या बात है.
मग आम्ही आमच्या लॅबमध्ये गेलो आणि तिथे त्याच्यावर जेव्हा आम्ही फिनिशिंग देत होतो ना तेव्हा ह्याची काळजी घेतली की हे शार्प नाही व्हावे, किंवा जर तुम्ही हे बघितलं तर फुल शार्प नाही आहे, याला कर्व आहे हलकासा.
हा हा हा. हो हो हो,
तर मग हे डिटेलिंग ते सगळी ते लक्षात घेऊन केलेली आहे.
बरोबर आहे.
आणि बाकी ह्या मूर्तीज वगैरे तर सगळ्या आपण बघू शकतो, हे सुद्धा त्याचं सगळं उत्तम आहे.
फारच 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 सुंदर केलंय सगळं.
परत बाकीच्या ह्या सगळ्या गोष्टी तशाच बनवलेल्या आहेत.
अच्छा अच्छा. तुम्ही तो तिथे आता तो सारीपाट आणि काहीतरी होतं ना ते, तर ते कसं म्हणजे त्याचं सेट कसा केलाय तुम्ही?
हा,
तूच केलायस तो पण?
तू आणि टीमनी म्हणजे?
हा, मी आणि ऍक्च्युली माझ्या टीमने. परत ह्याच्यात आता खूप गोष्टी होत्या, जस्ट लाईक फक्त सारीपाट म्हटल्यानंतर मग त्याच्यात 2-3 म्हणजे जस्ट लाईक अ लुडो, तर मग त्याच्याप्रमाणे आता अजून खूप काही प्रकार येतात त्याच्यात.
हा हा हा
आता आत्ताचा सुद्धा लुडो आहे जर बघा, तर मग त्या काळी तो कसा असेल की अगदीच कपड्याचा नसेल, मग त्याला एक जस्ट लाईक कापूस किंवा मग असं एक ते वेगळं एक स्ट्रक्चर असतं ना, त्याच्यापासून ते बनलेलं आहे.
आहेत, बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म. हम्म, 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 हम्म.
आता ऍक्च्युअल तुळजापुरात आहे तर त्याचा हा तर तसा तो ऍक्च्युली आम्हाला हवा होता, पण तो खूप अशी घाई असल्यामुळे तो आम्हाला अवेलेबल नाही करता आला.
अच्छा. हो, बरोबर आहे, मिळतो तो सारीपाट मिळतो तुळजापुरात, बरोबर आहे.
त्याच्यामुळे मग हा तो पूर्ण बनवून घेतलेला आहे आपल्या टीमने.
मग तो बनवून घेतला का? क्या बात! Super, super.
Yes, आणि सगळे आपले डबल एडीज आहेत, आर्ट डिरेक्टर आहेत, ह्या लोकांनी सगळ्यांनीच मदत केली आहे आणि त्यांनीच हे सगळे डोके लावून बनवलं.
वा वा, क्या बात है, क्या बात है.
माझी फक्त रिक्वायरमेंट असते की हे अपेक्षित आहे, हे दिसणं असं अपेक्षित आहे, आणि त्याच्यावर मग त्यांनी सुद्धा खूप त्यांच्या क्रिएटिव्हिटीने सगळं बनवलेलं आहे.
वा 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 वा, क्या बात है. मगाशी तुमच्या ज्या प्रोड्युसर आहेत नीता शेंडे, त्यांनी पण आम्हाला एक गोष्ट सांगितली की you are like multi talented person, <laughs> खूप छान डान्सही करता तुम्ही, हे पण आम्हाला कळलंय.
<chuckles> हो.
सो <laughs> आता मी असं म्हणणार नाही की एखादी झलक आम्हाला दाखवा, पण ठीक आहे.
ओके.
हे सगळे कपडे कॉस्ट्युम तुमच्या इथे ठेवलेत ना सगळ्यांचे?
हो, इथे सगळ्या ह्या पेट्या वगैरे जर दिसत असेल तुम्हाला तर ह्याच्यात सगळ्या कॅरेक्टर्सचे, ज्युनियर्स, सिनियर्स, सगळ्या ऍक्टर्सचे ह्याच्यात कॉस्ट्युम अरेंज असतात, ज्वेलरीज असतात, त्याच्यानंतर छोट्या छोट्या लागणाऱ्या पिना, त्याच्यानंतर हेअरला ती सेफ्टी पिन्स, परत लेडीजच्या अजून असतात पिना, त्या सगळ्या प्रकारचे कॉस्ट्युम या पेट्यांमध्ये ऑलरेडी सेट असतात त्याच्यात.
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं बरं, हां हां, अच्छा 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 अच्छा. कारण पेट्यांवरती नावं पण बघतोय आम्ही इथे, श्री आई तुळजाभवानी आहे, इथे काहीतरी वेगळं नाव आहे, इकडे आहे.
हो हो. त्याच्यावर पांढरे ब्राह्मण. हे जरी Tuljabhavani आणि हे जरी आई तुळजाभवानी असलं ना तरी हे वेगवेगळे आहेत.
वेगवेगळ्या आहेत. ओके ओके ओके,
हो हो. ह्याची गंमत अशी आहे की तुळजा म्हटल्यानंतर आता आई तुळजाभवानी झालं, त्याच्यानंतर आधीचं कॅरेक्टर होतं की तुळजा फक्त म्हणून होतं तिचं, हा आश्रमातली, तर मग तसे ती तुळजाभवानी लिहिलंय ती फक्त आश्रमातली तुळजाभवानी.
बरोबर आहे, बरोबर आहे, आश्रमातली. हां हां, अच्छा अच्छा,
आई तुळजाभवानी म्हटल्यावर मुकुटवाली तुळजाभवानी.
ओके. माय गॉड, म्हणजे इतकं इतकं बारकाईने तुम्हाला हे सगळं नियोजन करावं लागतंय.
हा हो. आणि आता वाड्यात आल्यापासून अजून 2 ऍड झाल्यात की एक तुळजा आई राजा तुळजा आई झालंय, त्याच्यानंतर मग आता नाईटचे कॉस्ट्युमही शंकर महाराज असल्यामुळे ते किंवा शंकर महादेव असल्यामुळे त्यांच्यासोबतचं एक रात्रीचा वेगळा असे आहेत.
अच्छा अच्छा, हां, अच्छा,
आता 4 प्रकारचे कॉस्ट्युम कंटिन्युटी ती एक मेंटेन ठेवावं लागणार.
ठेवावी लागते. किती बारकावे आहेत ना, म्हणजे आम्हा प्रेक्षकांना जेव्हा आम्ही मालिका या टीव्हीवर बघतो तर आम्हाला इतकंसं भव्य दिव्य आणि सगळ्या छान वाटतात गोष्टी, पण त्याच्यामागं किती मेहनत असते ना, हे आज आम्हाला तुमच्या मालिकांच्या घरांमध्ये आल्यावर कळायला लागलंय की हे वाटतं तेवढं सोपं नाहीये, हे गणित खरंच फार अवघड आहे. म्हणजे खूप इंटरेस्टिंग वाटतंय, मजा येते आणि at the same time hats off you guys. म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने सगळं काम करताय ना ते अक्षरशः काबिले तारीफ आहे. म्हणजे एक पत्रकार म्हणून किंवा एक प्रतिनिधी म्हणून मी जेव्हा हे सगळं बघते ना तेव्हा मी अक्षरशः लोटांगण घालणार आहे आता म्हणजे आपण फक्त कलाकारांना पडद्यावर बघतो, पण त्या कलाकारांना पडद्यावर इतक्या सक्षम पद्धतीने आणून आपल्यापर्यंत पोचवायचं काम करायला कोणी एकटी दुकटी व्यक्ती नसतं, तर शेकडो हात तिथे लागलेले असतात आणि त्या शेकडो हातांना अधोरेखित करायचा प्रयत्न खरं तर आम्ही आमच्या या माध्यमातून करतो आहोत बरं का.
Thank you. त्यानंतर आता सारीपाटाचा आमचा सिक्वेन्स चालू आहे, त्याची एक गंमत आहे.
हां, हां. हो.
सारीपाट जस्ट लाईक लुडो सारखा आहे तो, तर त्याच्यामुळे आम्ही सगळे त्याला लुडो लुडो म्हणून हाक मारतो.
हां, हां. हां.
आणि एक डायलॉग आहे देवीचा की महादेव आपण सारीपाटाच्या खेळायला सुरुवात करूया. तर देवी फ्लो फ्लो मध्ये की महादेवा आपण लुडो खेळायला सुरुवात करूया. मॅम काट काट, लुडो नाहीये, सारीपाट आहे.
सारी पाड.
अशी डायलॉग मध्ये खूप गंमत होते.
आई गं. येऊ का? Hello, hi. So आलोय आपण इथली स्त्री पात्र जी आहेत ना, त्यांचा मेकअप इथे होतो, त्यांच्या मेकअप रूममध्ये आलो. इकडे नीता आहेत. इस्पेशली होतं काय ना मंडळी, या पद्धतीच्या मालिकांवर जेव्हा काम केलं जातं तर याच्यामध्ये सगळ्यात जास्त काम करावं लागतं ते वेशभूषाकार, म्हणजे ज्यांना आपण काय म्हणतो कॉस्ट्युमवाल्यांना, आणि दुसरं म्हणजे मेकअपवाल्यांना. अर्थात कॉस्ट्युम, मेकअप आणि हेअर या तीन लोकांना ना खूप जास्तीचं काम करावं लागतं. तर इथे ना मनोरमा या पात्राचा मेकअप चाललाय आणि त्याचा मेकअप करतो विजय गायकवाड. आणि आता इकडे नीता शेंडे आपल्यासोबत आहेतच, ज्या प्रोड्युसर आहेत आणि ज्या दिती हे पात्र सुद्धा साकारत आहेत.
नमस्कार.
सोबतच इथे सचिन वारके सर सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलणार आहोत. पण सगळ्यात आधी ना आपण जरा या एकूणच मेकअप आणि या सगळ्याबद्दल जाणून घेणार आहोत, कारण मला ना फार क्युरिओसिटी आहे बरं का.
हां.
आश्रममधून बाहेर काढल्याबद्दल ते डलनेसपणा दाबलं थोडं, टीके चेंज केले, लायनर नाही आता ठेवलेलं आपण, जे मस्कारा करतो ते नाही, ब्लशन नाही, ते सगळ्या गोष्टी केल्या.
दाबलं थोडं. हां. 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 हां.
म्हणजे जसं पात्र बदलतंय, कथानकाची जी गरज आहे त्याप्रमाणे मग तू तो मेकअप करतोस.
हां, करताना मेकअप करतो.
म्हणजे मी एक ऑब्झर्व केलं की समजा तुमचं जे कॅरेक्टर आहे Tuljabhavani, तर भवानीचा मेकअप आहे तो ती ती जी तिथे आश्रमात राहते तेव्हाचा तिचा मेकअप अगदी साधा आहे, पण जेव्हा ती तुळजाभवानीच्या रूपात जाते तर तेव्हा तो विगपासनं ते सगळ्याच्यापर्यंत, तर तिथे काय काय प्रयोग करतोस तू नेमका?
एकदम साधा. हां, तिथं टीका येतो आपला प्रॉपर मळवट येतं, टीका येतो, थोडं मेकअप उचलला जातो थोडा, डार्क केला जातो, हायलाईट केला जातो, लायनर खेचला जातो बाहेर, ते बाहेर, हां, बाहेरल्या बाजूने घेतले, डार्क काजळ आपण करतो, लिपस्टिक डार्क करतो थोडं,
बरोबर आहे. हां, म्हणजे डार्क मेकअप केला जातो थोडासा. हां, आयलाइनर बाहेरच्या बाजूने खेचला जातो. ओके, ओके, बापरे. अच्छा, म्हणजे सगळं जाणीवपूर्वक डार्क करायला लागतं तुम्हाला.
डार्क थोडं.
तर मला जाणीवपूर्वक ना या मायथोच्या म्हणजे या पौराणिक मालिकांच्या मेकअपमध्ये मला खूप इंटरेस्ट होता, कारण प्रत्येक पात्र वेगळं आहे, प्रत्येक पात्राचा मेकअप वेगळा आहे आणि ते करताना काय कमाल असेल ना या मेकअपवाल्याची. सो जरा प्लीज बाबा तुझ्याबद्दल आधी मला बेसिक थोडीशी माहिती सांग. तुझं नाव सांग, तू कुठे शिकलायस, तुझे गुरु कोण आहे, जरा या बाबतीत थोडीशी माहिती दे मला.
मी विजय गायकवाड.
हां,
माझे गुरु आकाश धुमाळ, ते माझे मामाच आहेत.
बरं, छान.
हां.
म्हणजे घरचीच व्यक्ती आहे की तुला शिकवायला.
त्यांच्या, हो, घरचेच आहेत ते.
हां
तर त्यांच्यापाशी शिकलो. आधी नॉर्मल सिरियल करत होतो.
हां,
4-5 वर्ष केले तिकडे नॉर्मल सिरियल, हिंदी सिरियल केले भरपूर.
क्या बात है.
त्यानंतर एक आपल्याला आयडिया पाहिजे होती, म्हणजे जे माहिती करायचं होतं, नवीन काही गोष्टी शिकायला भेटायला पाहिजे होते, त्यासाठी मी इथं आलो.
बरोबर आहे. हो,
आता करतोय खूप गोष्टी.
क्या बात है, क्या बात है. सो तुला मेकअपमध्ये असं खूप चॅलेंज वाटतं का रे? कारण पात्र बदलतात, जसं की आता हे मनोरमेचं पात्र आहे, ते आधी दिसताना ना थोडंसं जरा गडद वाटायचं, पण आता आता जेव्हा तिला आश्रमातनं बाहेर काढली आहे, बरोबर आहे ना, ते तोच ट्रॅक सुरू आहे ना आता, तर तेव्हा तिच्या मेकअपमध्ये पण बदल जाणवतो आणि तो जाणवतोय, कारण मी बघते ती मालिका नेहमी, त्यामुळे मला तो झालेला बदलही जाणवतोय.
हो.
तर तो मेकअपमध्ये फरक कसा करता रे तुम्ही? कारण ते स्क्रीनवर जाणवतं झालेला बदल, तर ते चॅलेंज असतं का मेकअप मधला करताना?
हो, चॅलेंज असतं मॅम.
कसा करतोस रे तो मेकअप?
ऍक्च्युली त्यांनी स्वतःहून लक्षात आणून दिलं की आता ती 3 महिन्यांनी ती फिरतीये, एकटी
हां,
हां.
आहे, मग कशा पद्धतीने हे आता येईल, ती पूर्वीच्याच याच्यामध्ये येणार नाही, तर तिचा थोडा डल मेकअप झाला पाहिजे, थोडी ती हे झाली पाहिजे, असे सगळे आमच्या चर्चा, म्हणजे मेकअप आर्टिस्ट पासून मनोरमापासून क्रिएटिव्ह हे हेड सगळ्यांनी एकमेकांमध्ये चर्चा करून अगदी फ्रॅक्शन ऑफ सेकंदांमध्ये काही निर्णय घेतले आणि तिचा तो मेकअप झाला.
बरोबर आहे, बरोबर आहे. क्या बात है, क्या बात है.
पण कॅरेक्टर विरेक्टर जे बोलणं म्हणतात, शेवटी हात याचे लागतात आणि त्याला ते समजणं लागतं, जी त्याची समज खूप भारी आहे.
हम्म हम्म. वाह वाह वाह, व्हेरी ट्रू. क्या बात है.
म्हणजे आत्ता त्याला जरा जरी एखादा मेकअप व्हाईटकडे गेलाय, कुठे त्याचा हे बॅलन्स चुकलाय की हा येणार, मॅडम इकडे या, इकडे बसा बसा, आणि करून तो परत घेणार.
<laughs>
तो तर मेहनतीला चुकत नाही. किती रात्र उद्या पुन्हा त्याच शॉटला त्याला उभं राहायला लागलं, तो शिव्याही खातो, या कारणासाठी शिव्या खातो की वेळ लागतो, हो वेळ लागतो, पण तो कॅरेक्टर जाणार आहे आणि कॅरेक्टर जाणार म्हणजे खरं तर ह्याचं डिपार्टमेंट तिथे दिसणार आहे, याच्या हात तिथे दिसणार.
क्या बात है. वाह वाह, खरंय खरंय. मग हे हे जाम कौतुक आहे, कारण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्याकडे जनरली काय होतं की मुख्य कलाकार आहेत किंवा दिग्दर्शक आहे, कथालेखक आहेत मालिकांचे तुमचे, किंवा संवाद लेखक आहेत, किंवा जी नेमकी पडद्यावर दिसणारी जी मंडळी आहेत ना, जी खऱ्या अर्थाने प्रकाश झोतात आहेत ना, त्यांच्याशी चर्चा केल्या जातात, त्यांच्याचबद्दल बोललं जातं आणि त्यांच्याशीच बोललं जातं. पण हे जे थोडेसे बॅकस्टेज म्हणूया ना आपण, की यांची मेहनत कुठेही पडद्यावर येत नाही. तर खरं तर अनकटच्या माध्यमातनं आम्ही या म्हणतोय ना मालिकांच्या घरामध्ये, तर मालिकेच्या घरात किंवा कोणत्याही घरामध्ये ना दरवेळेला फक्त आई-बाबाच असतात का? आई-बाबा आणि मुलंच असतात का? तर नाही. आई-बाबा मुलं असतात तसे आजी-आजोबा पण असतात, कधी आत्या-मावशी असतात, कधीतरी जुनी कुठली तरी एक नातेवाईक असते जिला कोणी नसतं ती येऊन राहिलेली असते घरात. असं कुटुंब कसं भरलेलं कुटुंब असतं. आणि मला वाटतं मालिकांचं घर जे आहे ना, मालिकांचं हे जे कुटुंब आहे ना, ते सुद्धा असं भल्या मोठ्या कुटुंबासारखं असतं की जिथे सगळी नाती गोती आहेत, दूरची आहेत, जवळची आहेत, लांबची आहेत, अशी सगळी मंडळी एकत्र आहेत. तर मला वाटतं हे जे असतात ना काय मेकअप आर्टिस्ट असतील किंवा हेअर ड्रेसर असतील किंवा वेशभूषा करणारी लोक असतील, ही जरा दूरच्या नातेवाईकांसारखी आजपर्यंत वागवली गेली, तर आम्ही त्यांना थोडंसं जवळ आणायचा प्रयत्न करतो या माध्यमातून.
तू जे म्हणालीस ना त्यातल्या हे घर, तर हे डिपार्टमेंट वेगवेगळे असून सुद्धा घरासारखा फील घेत असल्यामुळे
क्या बात है,
या व्यक्तीने अनेकदा वीग लावताना, हेअर करताना वेळ कमी पडू नये, लोक आर्टिस्ट रेडी पाहिजेत म्हणून कधी ह्याच्या डिपार्टमेंटचं काम त्याच्या डिपार्टमेंटचं काम असा विचार नाही केला.
क्या बात है,
विजयनी फटाफट माझं आजही जो एक पॅच लागतो तो ऍक्च्युली आहे हेअर डिपार्टमेंटचा, पण लावला जातोय मेकअप डिपार्टमेंट.
हा, <laughs> क्या बात है, क्या बात है.
इतकं ते घरासारखा फील घेऊन ते प्रोजेक्ट रन करायचा असा, आणि ती टीम आहे म्हणून मला पण खूप आनंद आहे, कारण अशी माणसं आहेत.
म्हणजे एकदम घरासारखं. वा वा, क्या बात है. नाही नॉर्मली काय होतं ना, म्हणजे व्हेरी ऑनेस्टली, हा प्लीज प्लीज प्लीज.
खरं तर अजून एक सांगते, नुकतंच लग्न केलंय ह्या माणसानी आणि तरीही तो इथे हजर.
आहा, क्या बात है. आणि तरी तुम्ही कामाला लावलं इथे. म्हणजे तुम्ही कामाला लावले की तो हजर झाला, हे महत्वाचं आहे. तो प्रेमापोटी हजर झालाय असं म्हणूया आपण.
तो ते सांग
हा, प्रेमापोटी हजर झालो.
विजय, आई ग किती गोड.
बायकोच्या प्रेमापोटी पण हजर झाला, तो बायकोला घेऊन आलाय.
बायको, कारण
वा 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 वा, म्हणजे बायको पण इथेच आहे.
हो.
बायको पण इथं आणलेली आहे.
क्या बात आहे. हे काय इच्छा, काय इंटरेस्टिंग आहे मंडळी. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आई तुळजाभवानीच्या सेटवर लग्न सुद्धा जुळतात, लग्न होतात.
नाही, जुळलेल्या लग्नांना सुद्धा कुटुंबात सामावून.
वा वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. यांचं ओके. हाय ज्योती, तुमचं स्वागत आहे आमच्या मालिकांच्या घरात या सेगमेंटमध्ये.
नमस्कार. हो.
तर हा जो काही प्रयोग तुम्ही केलाय केसांबाबतचा, तर सो काय चॅलेंज वाटतं तुम्हाला? कारण प्रत्येक पात्राचे केस वेगळी आहेत,
हो.
बरं, तिने पूर्वी मायथो केलेले आहेत बरं का
बरोबर, केशभूषा वेगळी आहे.
मी मी
ऑलरेडी.
क्या बात है, वाव.
5-6 मायथो, माझे मी पूर्ण मायथोच केले.
कोणते कोणते केलेत आधी?
मी हिंदीमध्ये लक्ष्मीनारायण केलं, परशुराम सीझन 2 केलं, हिंदीमध्ये रामायण केलं.
वा,
म्हणजे मी भरपूर असं म्हणजे मायथोमध्येच झाले आणि त्याशिवाय मी मूवीसुद्धा केली आहे.
क्या बात है, वा,
मोठे मोठे आर्टिस्टबरोबर, सुनील शेट्टी बरोबर, मग राजपाल यादव बरोबर, मोठे म्हणजे भरपूर केले.
सही,
आणि पण इथे आल्यापासून मला म्हणजे असं वेगळं थोडंसं प्रयोग मिळाला भेटला.
वेगळा प्रयोग करायला मिळाला. क्या बात आहे. कारण हे थोडंसं वाव, अच्छा, क्या बात है.
हो, मराठी शो माझा पहिला आहे. मी सर्व हिंदी केले, हा माझा मराठी शो, पण मला इथे आवडलं.
म्हणजे नाही तर तुमचं आणि तुमच्या प्रोडक्शन हाऊसचं आणि चॅनलचंही कौतुक करायला पाहिजे. हिंदीतनं डायरेक्ट माणसं तुम्ही मराठीत आणलीत उचलून पळवून, क्या बात आहे. त्यामुळे कामही त्या दर्जाचं आहे, ते दिसतं आहे, प्रेक्षकांना सुद्धा त्या सगळ्या गोष्टी जाणवत आहेत. ज्योती, तर काय चॅलेंजेस असतात ज्योती हे सगळे केशभूषा करताना तुम्हाला?
हो.
काय वेगवेगळे प्रयोग करता तुम्ही त्याच्यामध्ये?
असं म्हणजे वेगवेगळे म्हणजे आम्ही दाखवलं जातात की हे असं असं लुक आहे, त्या हिशोबाने मी पण खूप मोबाईलवर बघते की ह्यांचं लुक, हे कॅरेक्टर हे आहे, तर ह्यांचं काय लुक करायला हवं, त्या हिशोबाने आम्ही पण मेहनत करून मग भरपूर लुक टेस्ट होतात.
बरोबर आहे. मग त्याच्यावर काम करता.
एका लुक टेस्टमध्ये फायनल नाही होत, कारण की आम्ही आता देवीचं सुद्धा केलं Tuljabhavani चं, तर आम्ही त्याच्यामध्ये आम्ही रात्र 2 वाजेपर्यंत आम्ही लुक टेस्ट केले.
हां. ओ अच्छा. हां, बरोबर आहे. आई गो, क्या बात है.
आम्ही सकाळी 5:30ला आम्हाला इथे यायचं होतं.
माय गॉड, म्हणजे रात्री 2 पर्यंत जागून पुन्हा, आई गो, हॅट्स ऑफ आहे बाबा.